जिल्हा परिषदला काय आहे? रिक्षा का कमळ आहे?
आता दोन्ही लेवलच चालणार आहे, रिक्षा आणि कमळ.
लेवल चालणार आहे तुमच्या गावात ना?
हा.
पण कमळ थोडं जास्त आहे हो, कारण गावात उमेदवार असल्यामुळे.
नाही, ते लेवलच चालणार.
गाव आला म्हणून बघणार का मित्र म्हणून बघणार या निवडणुकीत?
आता कसं आहे, मित्र म्हणूनच बघायला लागते.
हा. बर.
गाववाल्यापेक्षा.
हा, 50-50 शिकवले गावात ह्या?
हा, होईल की.
आघाडी जाणार नाही त्यांना?
आघाडी नाही जाणार.
विकासाचा माणूस मेन आमदार साहेब. आमदार साहेबाच्या पाठीमागे आमचे उमेदवार आहेत रमेश भांजे.
हा.
विकास भरपूर.
आता त्यांचे चुलते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांचे वडील होते. आता त्यांचे मामा आता ठीक बॉस सध्या त्यांनी दामाजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, जनसंपर्क दांडगा आहे.
काय आता बोलतेत काय नाही ते आपलं नाही, फक्त आपलं आपलं एवढं बघायचं आपण.
हा, आपण मागत आहे.
आप्पा माग.
बर.
मामाचा आशीर्वाद फक्त आप्पाला द्यायचा.
आम्हाला माणूस पाहिजे.
हा, कामं करतोय.
हा.
कामं कसं डायरेक्ट म्हणजे फोन केल्यानंतर काय पण असू दे, प्रत्येक ह्याला फोन असतोय ते महावीरप्पाचा, तशी काय अडचण नाही.
तुम्हाला समजा तालुक्या ठिकाणी काय अडचण आली कुठे त्यांच्या माध्यमातून प्रश्न कुठे जातो?
आरामशीर कित्येक वेळा तरी हे सोडवलंय.
हा.
आपलं काय पण असू दे, काम व्यवस्थित करते.
वाळूचं काय होत असते, अनलिगल पॉईंट धरलेला आहे.
हा.
लिगल पॉईंट आहे ते, अनलिगल बिगल आहे का काय? लिगल सरकारला काय असेल ते रीतसर वाळू भरून मग ठेकेदार आहे, शेवटी ठेकेदार पद्धतीने घेतलंय का चोरून बिरून हाणलंय का, काय संबंध नाही.
वाळू सावकार मला वाटतं आता सोडून मला वाटतं एक 30-40 वर्ष झालं. वाळू आता घर बांधायला घर बांधायच्या वेळी गावातलं आम्ही आता डस्टनं बांधतो, गावातलं वाळू आम्ही हाणून सुद्धा नाही आणत. एक पाटी सुद्धा गावात वाळू येत
नाही, आता दोघांनी पण, नानांनी पण काम केलंय, आवताडे साहेबांनी पण काम केलंय.
हा.
तिथं असं बघायला गेलं तर महावीरप्पा माझा आता पहिल्यापासून जवळजवळ 10 वर्षापासून मित्र आहे. त्याच्यामुळं शेवटीला आता लोकांच्या मनानुसार.
त्याचे निम्मा आयुष्य राजकारणातच गेले आणि विकासाच्या बाबतीतच गेलं.
हा.
त्या माणसाला कुठल्याच गोष्टीचं घमंड नाही, काय नाही. आम्ही त्याला 100 वेळा सांगतोय, आता तर राजकारण चालू आहे, आता तर फोर व्हीलर घेऊन जा म्हणलं तरी पण तो गाडीवर जातो.
काय पाणी नाही, काय नाही, महिना झालं सगळं लय अडचण आली.
ते पाणी आलं नाही कुठं? पाणी येईल तुमची महिने जानेवारीमध्ये असते ना इकडं?
जानेवारीमध्ये असती एक पाळीच पालकमंत्र्यांनी थोडक्यात चुकवली थोड.
चुकवली.
या वाळूमुळे झालं का काय झालं काय कळायला मिळलं नाही.
पण ते ठेंगेल एवढे आमचे उमेदवार ह्या गावात चालतील का?
चालेल ना, आपले आपल्या तालुक्यातलंच आहे काय होय बाबा, पाकिस्तानमधलं आहे काय?
दर्शको नमस्कार. सध्याला जिल्हा परिषदेचा रणसंग्राम चालू आहे आणि त्याच अनुषंगानं मी आता मंगळवेढा तालुक्यातल्या असणारी दामाजी नगर या जिल्हा परिषद अंतर्गत येणारं आरळी या गावामध्ये आलोय. खरं तर आरळी या गावामध्ये लोकांसोबत जाऊन अनेक प्रश्नाचे उत्तर आपल्याला त्यांच्याकडून मिळवून घ्यायचे होते. खरं तर हे आरळी गाव भारतीय जनता पार्टीचे या जिल्हा परिषदेसाठी असणारे उमेदवार रमेश भांजे यांचं हे गाव आहे. खरं तर या गावातले रमेश भांजे यांनी काय गावातली कामं केली का, लोकांचे प्रश्न सोडवले का, हा लोक हे सगळा विचार करून त्यांच्या पाठीमागे जाणार आहेत का, हे देखील लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यांच्या विरोधात असणारे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार महावीर आप्पा ठेंगील त्यांच्याविषयी इथल्या गावाचे लोकांचे म्हणणं काय हे देखील आपण जाणून घेऊया. तर या गावाचं राजकीय समीकरण कसं चालू आहे, त्यासोबत भारतीय जनता पार्टीविषयी लोकांचं म्हणणं काय आहे, समाधानदादा आवताडे यांनी या भागामध्ये पोटनिवडणुकीनंतर किंवा पोटनिवडणुकीमध्ये काय कामं केली का, त्यांच्या कामावरती लोक समाधानी आहेत का, का या भागामध्ये काय लोक वेगळा विचार करणं हे देखील बघणं महत्त्वाचं आहे.
मंगळची जी गाव आहे ती ती खरं तर गावं भारतनाना भालके यांना मानणारी खरं तर लोक सांगत होती, परंतु या निवडणुकीमध्ये समाधान दादा आवताडे सांगतात की या भागामध्ये मी मोठा निधी आणलाय, मोठी कामं केली, ती रस्त्याचे पाण्याचे प्रश्न सोडवलेत. हे एकूण प्रश्नाचे उत्तर करता आपण गावातल्या अनेक लोकांमध्ये, अनेक चौकामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन नेमकी लोक या जिल्हा परिषदेविषयी काय विचार करते, ती लोक गावाला म्हणून गावाल्याच्या पाठीमागे जाणार आहेत का खरं तर लोक महावीरआप्पा ठेंगेल यांच्या पाठीमागे जाणार आहेत ती? चला गावामधल्या लोकांना विचारून घेऊया. साहेब, नमस्ते हो.
इकडे इकडे.
त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार. त्यांच्याकडे घेतो, तिकडे जातो की. तुमचं काय नाव?
मल्लिकार्जुन बिराजदार.
काय काय?
मल्लिकार्जुन बिराजदार.
बिराजदार. बर, काय म्हणताय बिराजदार तिकडे जिल्हा परिषदला काय गावाला का काय बाहेरचं कसा चर्चा इकडं?
हाय, चांगलंच आहे.
कोणाची हवा इकडे?
हाय.
हाय. नाव घेता येत नाही इथं?
नाव कसं आहे?
येत नाही. ठीक आहे हो. हो, शिवसेना कुठं आहे? शिवसेना इकडे?
शिवसेना आमचं नाही उमेदवार.
का?
उमेदवार नाही.
उमेदवार नसू दे, पण कुणा मागाय शिवसेना?
कुणाच्याच मागे नाही, आम्ही मोकळा आहे.
मग काय जातं बटनाला कोणाला तर लावायला की इथं?
ते नोटा आहे की.
नोटा जायचं आहे. बर.
नोटा आहेच की, आमचं चिन्ह नाही म्हणल्यावर नोटाला.
बर, तुम्ही नाही युतीमध्ये ते नाही का कुठल्या?
युतीमध्ये नाही.
नाहीच. तुमचा कोणी विचारच केला नाही इथं?
विचार करायला काय, आमचे उमेदवारच नाहीत म्हणल्यावर कशाला विचार करायचा?
बर, मग नोटाला टाकण्यापेक्षा गावाला आहे ती त्यांच्या मागे जायचं.
काय गावाला तर काय आणि बाहेरच्याला तर काय, बरं आम्ही नोटा निवडतो.
नाही कोणाला निवडायचं गावातलं पण नाही?
नाही नाही, कोणालाच निवडत नाही आम्ही, नोटाला करतो.
एवढा का वैतागला माहिती मतदानावर?
आता आमचा उमेदवार असलं तर आम्ही मागे लागला असतो.
तसं असतंय मग. ठीक आहे, उमेदवार मिळाला त्यामुळे नोटामध्ये. साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
मल्लिकार्जुन कोरे.
कोरे. बरं, कुठल्या नाव लोक भरपूर आहे गावात?
गावात सगळी काय गपचूपच हो, ते धोपणच आहे अजून.
कशासाठी?
हे दबावखाली चालणारच नाही.
कशा दबाव आहे तेवढा?
हे सगळं चित्र चित्र दिसायला लागले, तो घड्याळ दिसायला लागले, फुल दिसायला लागले, बॅट आहे, परत रिक्षा आहे.
बॅट आहे वाटतं. हा हा
हे सगळीच आहेत.
जिल्हा परिषदला काय आहे? रिक्षा का कमळ आहे?
आता दोन्ही लेवलच चालणार आहे, रिक्षा आणि कमळ.
लेवल चालणार आहे तुमच्या गावात ना?
हा.
आपण कमळ थोडं जास्त आहे हो, कारण गावात उमेदवार असल्यामुळे.
नाही, ते लेवलच चालणार ना.
बर, एवढं इथं रिक्षाचं वजन आहे इथं?
आणि जे ज्यादा जर बॅट चालेल आमच्या.
बॅट चालेल झेडपी याला पंचायत समिती.
हा, पंचायत समितीला.
बर, बॅट आहे, घड्याळ पण आहे इथं ना?
हा, घड्याळ बी आहे, खरं बॅट जरा ज्यादा चालणार.
बॅट जादा चालणार. ही पंचायत समिती झालं.
हा.
जिल्हा परिषदला गावातला माणूस म्हणून लोक जाणार आहे.
निमा निमा होईल ते.
निमा निमा होईल.
ते पार्टी असणार, गाव तसं असल्यावर पार्टी असणार.
हा हा, पण निमा निमा होईल इथं?
होईल.
आघाडी नाही मिळणार त्यांना.
नाही, निमा होणारच.
अंदाज काय काय काम आहे त्या भागात?
अंदाज काय, हे क्रिकेटपटू आहे ती सगळी.
हा, क्रिकेटपटू आहे ते सगळी बॅटच्या मागे.
सगळी खिलाडीच आहेत हो इथं.
बर बर हा.
कोणाचं कोण सांगताच येत नाही.
हा, हा,
आता इथं मारतो म्हणते ते, परत गेल्यावर घड्याळ आणलं तर काय, आम्ही तर काय सांगावं आता.
हा, हा.
हा.
काय सांगता येत नाही.
हा.
हा.
कायच नाही बघा, हे गावच तसं आहे.
बदलाबदली होते लय.
हा.
हा, एकदा बोलते ते वेगळं, करते वेगळं.
हा.
हा.
तसंच आहे चालू.
आता भालक्याचं काय राहिलं ह्या गावात?
भालके अगोदर आम्ही भाकरी बांधून फिरलोय त्या भालक्याला.
हा.
हा, ते आता त्याचं बी आहे, त्याचा हवा बी आहे, चांगला आहे त्याचं.
आहे, वजन आहे त्यांचं.
वजन आहे.
हा.
मान खटावला पडलेला माणूस आहे ते म्हणल्यावर वजन आहेच.
पण ते ठेंगेल एवढे आमचे उमेदवार ह्या गावात चालतील का?
चालेल ना, आपले आपल्या तालुक्यातलंच आहे काय होय बाबा, पाकिस्तानमधलं आहे काय ते?
हा हा.
ही प्रतिक्रिया 50-50% होईल या भागामध्ये, तर असं या भागामध्ये बघायला मिळतंय. हो नमस्ते. हो नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव?
बंडू ढाणे.
ढाणे साहेब. बरं, काय करता, शेती आहे काय?
हा, शेती.
आहे का पाणी बिणी इकडे बऱ्यापैकी?
काय पाणी नाही, काय नाही, महिना झालं सगळं लय अडचण आली.
ते पाणी आलं नाही कुठं? पाळी येईल तुमची महिने जानेवारीमध्ये असते ना इकडं?
जानेवारीमध्ये असते एक पाळीच पालकमंत्र्यांनी थोडक्यात चुकवली थोड.
चुकवली?
या वाळूमुळे झालं का काय झालं काय कळायला मिळलं नाही.
वाळूचा काय विषय इकडं?
न हे वाळू टेंडर वगैरे होतंय, त्याच्यामुळं पाणी आलं नाही का काय.
हा हा.
प्रत्येक वर्षी 15 जानेवारीच्या आसपास मातुर्लिंग यात्रा सिद्धापूरची होते, त्यावेळेस पाणी कंपल्सरी येत होतं.
हा. हा हा. हम्म.
आता ह्या वर्षी कसं काय चुकलं काय माहिती.
बर, आमदारच लक्ष नाही इकडे भागात.
काय आता मोठी माणसं आहे, त्यांच्याबद्दल आम्ही बोलायचं म्हणजे बारक्या माणसाने चांगलं नाही.
बर हा. मग काय ठरवलं इथं गावाल्यांनी, म्हणजे काय इथं घड्याळ फिरेल काय, कमळ फुलेल काय, रिक्षा पळेल इकडे जोरात?
गावाले म्हणजे आता शेवट गावचा उमेदवार आहे, काय थोडंफार जास्ती कमी इकडं तिकडं मतदान होणारच.
हा. बर, लोक गावाला म्हणून जातली पाठी मग, गावातला माणूस म्हणून जातली मग.
हा, काय थोडी इकडं थोडी इकडं असं होणारच.
पण किती किती 50-50% होईल काय तिकडं, 70-80 होईल, 70-30 होईल, कसं होईल?
एक काय आता जनतेचं काय कळेना हो, काय कोण कुठं आहे काय ही समजेच ना झाले.
हा हा. पण गावाला असलं तरी कामाचा माणूस पाहिजे भागामध्ये.
हा, कामाचा माणूस
आहे कामाचा माणूस पंचायत.
काम आहे भांजे साहेबाचं चांगलं, पण आता ही नंदूर रस्ता म्हणा, हरवाड रस्ता, ही दसूरला एक जाणारा आपला रस्ता आहे, ही एक 2-3 रस्ते तशीच पेंडिंग पडली ती.
हा. हम्म.
नंदूर
लोक इकडे कमळ स्वीकारतील कारण बघायला गेलं तरी भालकीचा बालेकिल्ला म्हणते, इकडं कसं कमळ चाला इकडं?
ह्या गावाचा अंदाज आजपर्यंत कोणालाच लागला नाही.
बर, आता लोक ठेंगील पण या भागामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उभे आहेत, लोक काय त्यांच्याबद्दल काय म्हणणं इकडे की एवढं बाहेरचा उमेदवार म्हणजे बाहेरचा म्हणजे एवढं लांबचा उमेदवार चालले इकडं?
ना, आता जनता असल्यावर शेवट जनतेचा प्रश्न काय आपण सांगू शकत नाही. ती त्यांची पण माणसं आहे ती पहिल्यापासून.
हा.
त्यांचे आता त्यांचे चुलते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांचे वडील होते, आता त्यांचे मामा आता ठीक बॉस सध्या त्यांनी दामाजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, जनसंपर्क दांडगा आहे. आणि दामाजी कारखान्यामुळे सध्या शेतकरी वर्गात वातावरण बऱ्यापैकी चांगलं आहे, जोरात.
जोरात आहे. बर, आता खरं तर बघायचं तर आपले भांजे साहेबांवरती पण आरोप होता तिथं वाळूचे, की आहे का तशी परिस्थिती तशी?
काय तेवढं काय आपल्याला माहिती नाही.
हा हा. बर, पण इथं जमान सामना अवघड आहे भागातला.
हा, एकंदरीत सामना का अवघड आहे.
ठीक आहे.
सांगता येणार नाही.
एकंदरीत सामना अवघड आहे म्हणते. तर काय लोक आपल्यासोबत आहेत, नेमके ह्यांचं म्हणणं काय आहे, ह्यांचं नेमके कोणत्या प्रश्नाभोवती ही निवडणूक चालू आहे, यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते हो.
नमस्कार नमस्कार.
काय सध्याला निवडणुकीच्या अगदी 3-4 दिवस मतदानाचं आले, कोणत्या प्रश्नाभोवती फिरते आता तुमची निवडणूक इथली दामाजीनगरची?
दामाजी विकासाच्या मुद्द्यावरच फिरणार आहे.
हा, कोण आहे विकासाचा माणूस, कोण आहे इकडे?
विकासाचा माणूस मेन आमदार साहेब. आमदार साहेबाच्या पाठीमागे आमचे उमेदवार आहेत रमेश भांजे.
हा.
विकास भरपूर आहे.
काय येताना मला रस्त्याची अडचण या भागामध्ये बघायला मिळाली बरेच त्या ठिकाणी, काय आमदार साहेबांनी कामं केली म्हणजे?
रस्त्याची कामं भरपूर आहेत. अडचण तुम्हाला म्हणल्यावर आता एकच आमचा नदीचा रस्ता ते पण आता मंजूर आहे, 4 कोटी रुपये त्याला मंजूर आहेत. आता बाकीचे काही आमच्या गावात 24 ते 25 कोटी रुपये निधी आणले.
कागदावर आहे म्हणते फक्त निधी.
आता दिसतंय की तुम्हाला काम, प्लेइंग ब्लॉक आहे, मंदिराकडे जावं, सगळं आहे, काम भरपूर आहे.
आमदार साहेबांनी केली ती.
आमदार साहेब केले, त्यात मेन श्रेय निधी पाठपुरावा करायला रमेश भांजे सावकारांचं पण मोठं योगदान आहे त्यात.
हा. काम आहे त्यांची बर.
भरपूर.
आता भांजे साहेबावरती पण या भागातून बऱ्याच ठिकाणी वाळूचा, त्या ठिकाणी सावकारकीचा हे बरेच आरोप व्हायला लागलेत ना.
वाळू सावकार मला वाटतं आता सोडून मला वाटतं एक 30-40 वर्ष झालं. वाळू आता घर बांधायला घर बांधायच्या वेळी गावातलं आम्ही आता डस्टनं बांधतो, गावातलं वाळू आम्ही आणून सुद्धा नाही आणत. एक पाटी सुद्धा गावात वाळू येत नाही आमच्या.
आमदार साहेबाच्या वजनावरती या भागातला महत्वाचा प्रश्न होता पाणी प्रश्न.
बरं.
ती जानेवारीमधली पाळी यायला पाहिजे होती, पण अजून देखील जानेवारी अख्खा संपत आला तरी पण पाणी या भागामध्ये का
काल पालकमंत्र्यांनी दिला शब्द, 2 दिवसात पाणी येईल, त्याचं काय अडचण नाही.
2 दिवसात पाणी येईल.
येईल.
बर.
विश्वास आहे आमदार साहेबांना.
हा, आता जे भांजे साहेब उमेदवार आहेत आमदार साहेबाचे, ते खरं तर आधी त्यांनी भारतनाचं काम केले या भागामध्ये, काँग्रेसचं काम केलं या भागामध्ये. का तुम्ही इकडला उमेदवार तिकडे नेऊन त्यांना तिकीट देऊन कसं चालायचं मग इकडं?
भांजे सावकार आता अगोदरपासून तिकडं म्हणायला काय त्यांचं काय होते, त्यांनी भांजे सावकार पलीकडं तिथलं काय त्यांना विकासासाठी निधी आला नाही, काय नाही.
हा.
मग आता माणूस विकासाच्या पाठीमागे लागणार आहे, त्यासाठी सावकारला उमेदवारी दिली.
कधी गेले ते भाजपमध्ये?
आता सावकार जाऊन जाऊन मला वाटतं आता एक 4-5 वर्षाच्या वर झाले आता.
भाजपमध्ये जाऊन आमदार साहेब 4 वर्ष झाले.
हो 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 हो. प्रत्येक निवडणुकीला आमदार साहेबांनाच मदत केलेली आहे त्यांनी.
हा, आहे त्यांनी विकासाचे विजन मांडले या भागातलं, आहे त्यांचे व्यवस्थित विजन?
हा. भरपूर.
हा, आता त्यांच्याकडे पंचायत समिती पण होती या भागातली, काय पंचायत समितीच्या माध्यमातून केली ते काम इथं?
भरपूर कामं केले.
काय सांगता येईल त्यांनी केले काम?
काय मुर्मीकरण केलंय, खडीकरणाचे कामं केलेले आहेत, गावात सभा मंडप झाले, ते काय पाण्यासाठी पाण्याचा हापसा वगैरे सगळं भरपूर मारलं केलं आहे, काय अडचण नाही त्यांचं.
बर, भांजे साहेबाला कसं होईल गाव, किती टक्के होईल इथनं?
तसं बघायला गेलं तर आम्ही वन साइडच करायचा विचार आहे, पण कसं आहे थोडं विरोधक असणार आहे, एक 100 150 50-100 इकडे तिकडे जातील.
किती मत आहे इथलं?
इथलं आमचं काय तर टोटल 2300-2400 मतदान आहे, 1800-1900 पोलिंग होईल, एक 100-50 इकडे तिकडे जातील, एवढं चालणार.
बरं. दामाजीनगरमध्ये कमळ 100% फुलेल.
100% काय 1001%. आणि गुलाल तुम्ही त्या दिवशी गावात यायचंच आहे आमच्याकडे.
ठीक आहे. दामाजीनगरमध्ये कामाच्या जोरावरती आमदार साहेबांनी जे कामं केली ती त्या विश्वासावरती कमळ फुलेल अशी करता चर्चा बघायला मिळते. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय ना?
मल्लिकार्जुन भांजे.
बरं, काय पेन बिन अडकून काय काम करता, शिक्षण शेती? बसा बसा बसा, अहो बसा की, बसा, तुम्हाला विचारत नाही, बसा बसा.
काय करता काम?
काय निवांतच.
निवांतच. बरं, काय आता काय झालं जिल्हा परिषदला गावातला उमेदवार आहे
ते उमेदवार भावाचा आहे आपला, चुलत भावाचा आपला रमेश भांजे.
कोणाचा? बर, मग आहे भावा मागं?
हाय की 100% भावाच्या मागे.
बर, काय कामं केली पाहिजे पण भावानं पण
हा. करायला काय आता जवळजवळ आता त्याचे निम्मा आयुष्य राजकारणातच गेले आणि विकासाच्या बाबतीतच गेलं.
हा.
त्या माणसाला कुठल्याच गोष्टीचं घमंड नाही, काय नाही. आम्ही त्याला 100 वेळा सांगतोय आता तर राजकारण चालू आहे, आता तर फोर व्हीलर घेऊन जा म्हणलं तरी पण तो गाडीवर जातोय.
वाळू बाबतीत लय आरोप आले त्यांच्यावरती.
वाळूचं काय होत असते, अनलिगल पॉईंट धरलेला आहे.
हा.
लिगल पॉईंट आहे ते, अनलिगल बिगल आहे का काय? लिगल सरकारला काय असेल ते रीतसर वाळू भरून मग ठेकेदार आहे, शेवटी ठेकेदार पद्धतीने घेतलंय का चोरून बिरून हाणलंय का काय संबंध नाही. आता विरोधक काय उठवणार?
बर.
आणि भगीरथ दादांनी पण त्यावेळी सांगितलं की बाबा रमेश भांजे नानाचा हात धरून मोठं झाले ते.
हा.
ज्यावेळी नाना 2009ला विधानसभेचे सदस्य झाले, पण आमचे भाऊ रमेश भांजे 2007ला पंचायत समितीचे उपसभापती होते. त्यांचा आणि आमचा काय संबंधच नाही. एक पार्टी होतं काँग्रेसच्या, त्या बळावर आम्ही जनतेचं प्रेम होतं, त्या पद्धतीने आम्ही काम केलंय.
बर, नमस्ते हो.
नमस्कार.
काय लय विचार करायला?
नाही, विचारच
नाही ना, काय ठरले का ठरवायचं अजून?
आम्ही अगोदरच ठरवलंय.
बर, काय इकडे कसं काय ठरलंय?
आम्ही पहिल्यापासून जेव्हा मला मतदानाचा अधिकार आला ना तेव्हापासून मी भाजपच आहे.
पहिल्यापासून भाजप?
ह्यांनी काँग्रेसचे होते त्यावेळी मी विरोध होतो.
ह्याला विरोध केलता? हा.
मी भाजप सोडून कोणाचं मतदानच करत नाही.
बर, ह्याला का विरोध केलता?
मला पटत नाही काँग्रेस.
हा, म्हणजे बरं झालं त्यांचं पूर्ण कारकीर्द का काँग्रेसमध्येच होती भांजे साहेबांची.
त्यांची त्यांची मर्जी.
हा.
आपल्याला फक्त कमळ दिसतंय, दुसरं काय दिसत नाही.
बर, काय कमळ काय इकडली माणसं तिकडे आणायची आणि परत घ्यायची, कसं चालायचं?
हा. नाही नाही, कोण काय आपलं काय ते शेवटी मतदान टक्केवारी वाढणार आहे, आपल्याला ते चांगलंच आहे.
हा.
जेवढं लोक आपल्याकडे येतील ते चांगलंच आहे.
बर.
त्यांनी आले म्हणून आम्हाला आम्ही रागायला यायचं काय गरज नाही.
पण निष्ठावंतला किंमत नाही म्हणते भाजपमध्ये पहिली माणसं सोडून.
आहे. आम्ही निष्ठावंत आहे, आमच्यापाशी तेवढं कुवत नाही ना राहायचं, इलेक्शन उभं राहायचं, मग दुसऱ्याला नाव ठेवायचं, मग आपल्यापाशी काय तर पाहिजे ना.
बर. हा.
मग भाजपला नाव ठेवायचं, बाबा त्याला दिले ह्याला दिले. हा, मग तुमच्यात जर असले तर तुम्ही उभा राहा, तिकीट देतेच भाजप. दादांना सगळ्यांना बोलवलंय, कोणाला काय पाहिजे म्हणून तिकीट.
बर. हो, नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
नामदेव माणिक बावळे.
बरं, काय काम बिम नाही निवांत गावात आपलं बसला?
नाही नाही, काम करतो की ऊस तोडायला जातो मी.
उरकून सगळे? ऊस तोडायला?
हा.
बर.
आज सुट्टी घेतलंय.
शेती?
शेती नाही.
बर, कुठे जाता ऊस तोडायला?
इथंच गावातच तोडतो, मालकी तोड.
मालक तोडायच्या. बर, गावातली किती टक्के लोक आहेत ऊस तोडायला?
मालक. इथं आमच्यात तसं एक 10-12 टोळे आहेत की.
हा, गावातल्याच?
हो, गावातले आहेत.
बर, काय ह्या भागामध्ये काय विकास झालाय नाही?
विकास भरपूर झालाय.
कोणी केलाय?
हे आपल्या सभापती रमेश भांजे.
हा, त्यांनी केलाय, त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय.
हा. हो.
बाकी राहतील गावातले?
100%.
बाहेरचा माणूस चालणार नाही?
नाही चालणार.
हा.
आमच्या गावचा उमेदवार आम्हालाच पाहिजे ना. अर्ध्या रातचं धावून येतोय म्हणल्यावर आम्ही त्याला विसरायची गरज काय?
मित्र आहे, काय म्हणते भाऊ? दादा नमस्ते हो.
नमस्कार.
काय नाव?
अमोल पुजारी.
बरं, पूजा साहेब काय करता काम?
काम आता इंजिनिअरिंगला.
बरं, हे कमळ का लावलं इथं?
मग कमळचं वातावरण फिरलंय तर एवढं विकास काम चाललंय.
कमळ. बर.
हा, 27 कोटी आले गावाला, अजून काय कमळ 27 कोटी रुपये.
किती? 27 कोटी रुपये.
मग अजून काम चालू आहे.
काय काय केलं?
मंगलकर काही रस्ता दिसताय, तिकडे रस्ता आले.
27 कोटीचं काय केलं गावाला? हा.
हा.
पहिलं काय होतं इकडं?
काहीच नव्हतं, 11 वर्ष काहीच नव्हतं.
कामच नाही ते.
कामच नाही.
हा.
नुसतं चांगलं चांगलं बोलून गेले.
बर.
11 वर्ष काम झाले.
हा.
आता एक 4 वर्षात काम झाले.
बर.
आणि भांजे सावकार निवडून येणार.
येणार आहे तर ठेंगील साहेब?
हे 1000%. नाही नाही, 5,000 लिहिले.
हा. भालके चालत नाही तिकडं?
नाही नाही, चालत नाही. 11.
दादा नमस्ते हो.
नमस्कार.
काय इथं जिल्हा परिषद आता इथं आरळी गावामध्ये आता सध्याला काय सध्याला परिस्थिती काय इथली?
महावीर पटेल.
आरळी गावामध्येच महावीर ठेंगेल.
हो.
कशासाठी?
पाहुणे ते आम्ही आणि अडचणला जे गावातले काम आहेत आपले, एका फोन केला की काय असेल ते मिटवते ते, काय असेल ते बोलते ते.
हा. हम्म, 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 हम्म.
हां, डायरेक्ट कॉन्टॅक्ट, असं आधीमध्ये कोण नाही.
बर. हा हा हा. बरं बरं.
हो.
असतो त्यांचा संपर्क, येणार असते?
हो हो, असतं की.
बर.
बर.
लोक का गावातला उमेदवार सोडून तुम्ही त्यांचं नाव कसं काय घेतलं?
ते आता पाहुणे आहेत आपले.
हा हा हा.
हो.
बर.
एका म्हणजे फक्त फोन केला ना, डायरेक्ट उचलते ते.
हा हा.
बोलायचं करायचं, संबंध आहेत, जुने संबंध आहेत, मामापासून संबंध आहेत आपले.
म्हणजे शिवाजी मामापासून?
हा, शिवाजी मामापासून.
हा हा. मामाच तर लय काम सांगते बरं लोक, होतं मामाचे एवढं वजन इकडं.
मग हा, फक्त 32 वर्ष का 33 वर्ष काय तर काम केले ते, तर अजून सुद्धा त्यांचं नाव आहे खेड्यापाड्याने सगळीकडे.
हा. हा हा.
हो.
लोक स्वीकारतील त्यांना.
मग हो.
हा. काय एकूण चित्र बघत असताना तुमच्या गावातला पण उमेदवार आहे, तुम्ही गावामध्ये लोक बऱ्याच उमेदवारांसोबत बोललोय, पण गावातला उमेदवार पण लोक पणापणासाठी होईल म्हणते इथं फक्त.
हम्म. कसं आहे आता गावातलं आता उमेदवार काय आता बोलतेत काय नाही ते आपलं नाही, फक्त आपलं आपलं एवढं बघायचं आपण.
हा हा हा.
हा.
आपण मागे जायचं.
हा, आप्पा माग, मामाचा आशीर्वाद फक्त आप्पाला द्यायचा.
बर. हा हा.
हा.
आता खरं तर आपण विषय बोलताना लोक इंजिनियर आहे म्हणते, ते सुशिक्षित उमेदवार आहे म्हणते, या मोडवीत पण त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काय कामं केली, काय चर्चा केली तशी?
हो, बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे की.
हा.
हा, प्रत्येक गोष्ट माहीत आहे.
काय काय तुम्हाला माहिती आहे त्यांच्याबद्दल?
का त्यांनी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत, ग्रामपंचायत त्यांच्या हातात आहे तिथली मुडवीची.
हा. हम्म, हम्म.
हो.
त्यांनी मोडवीत काय कामं केली त्यांनी?
मग सरपंच आहेत म्हणलं काम न करण्यासारखं.
हा. बर. भालक्यांचं काय वातावरण आहे इकडे, म्हणजे भालक्यांचं
बालके चांगलं आहे वातावरण.
संपलाय मग तिकडे भालक्यांचं?
नाही नाही नाही. चांगलं आहे वातावरण, चांगलं.
हा.
हा.
आता ही गाव <clears throat> भालक्यांचं बालकीला असताना देखील विधानसभेला आमदार साहेबांनी लीड केलं होतं.
हा, घेतलं होतं.
हा, मग कसं संपला म्हणायचं भालक्यांचं, काय राहिलं माझं इकडं?
नाही, हाय तसं म्हणायला भरपूर आहे.
हा.
काय कारणानं झालं असेल त्या टायमाला काय तर.
बर. नानांची काय काम माहिती आहे या गावामध्ये?
बरोबर आहे, अगोदरच सगळं गावात काम त्याचंच आहे.
आमदार साहेबांच्या माध्यमातून काय?
आमदार तर गावात थोडे झालेत काम.
आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले.
हो, झाले झाले.
बरं, तुम्ही ठेंगेच्या पाठीमागं आहे.
हां. हो.
ठीक आहे, कारण ही काय येतं गावातली लोक आहेत ही, परंतु लोक काय बघते ती ज्यांनी कोणी प्रश्न सोडले तर किंवा कोण आपल्या हाकेला धावून आलाय त्यांच्यामध्ये ते लोक. दादा नमस्ते हो.
नमस्ते.
तुम्ही काय करता काम?
काय शेती.
शेतीच करताय. बरं, काय चालू आहे इकडे?
हम्म.
जिल्हा परिषदला ठेंगील साहेब आहे, तुमच्या गावातला उमेदवार आहे तिथं, काय एकूण गावामध्ये काय होईल?
नाही, गावामध्ये निम्म निम्म होईल.
निम्म निम्म होईल.
हम्म.
निम्म निम्म होईल गावामध्ये या.
हा.
बरं, एक कधी होणार नाही गावात उमेदवार असल्यामुळे?
नाही, आता कसं आहे, शेवटीला लोकांच्या मनावरून पण आहे.
हम्म,
लोकांच्या मनात तर म्हणजे असं पोटात जाऊन कोण बोलणार म्हणजे असं सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटीला लोकांची इच्छा.
बरोबर आहे, हां.
हा, त्या लोकांच्या.
लोक कोणा मागे ते बघितलं पाहिजे.
हा.
हां, लोक काय विकास म्हणून भाजपच्या मागे जातील का लोक पहिलं आमच्या नानांनी कामं केली म्हणून नाना मागे जातील, कसं होईल इथं?
नाही, आता दोघांनी पण, नानांनी पण काम केलंय, आवताडे साहेबांनी पण काम केलंय.
हां.
तिथं असं बघायला गेलं तर महावीर आप्पा माझा आता पहिल्यापासून जवळजवळ 10 वर्षापासून मित्र आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि आमच्या वहिनीचं गाव पण मुडवीच आहे, ठेंगेलच्या घराण्यातलीच आहे.
हां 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 बरं, हां.
हा, त्याच्यामुळं शेवटीला आता लोकांच्या मनानुसार त्याच्यानुसार मतदान लोक जे ठरवतील ते मान्य पण केलं पाहिजे.
हां. पण मित्र असला तर कामाला माणूस पाहिजे.
हा, कामं करतोय.
हां.
कामं कसं डायरेक्ट म्हणजे फोन केल्यानंतर काय पण असू दे, प्रत्येक ह्याला फोन असतोय ते महावीरप्पाचा.
हम्म, हम्म, हम्म.
तशी काही अडचण नाही.
तुम्हाला समजा तालुक्या ठिकाणी काय अडचण आली कुठे त्यांच्या माध्यमातून प्रश्न कुठे?
हां. हा, आरामशीर कित्येक वेळा तरी हे सोडवलंय.
हां.
आपलं काय पण असू दे, कामं व्यवस्थित करतात.
हम्म. बर, भाजप का चालत नाही या भागात?
हं. चालतंय, पण कसं आहे, निम्म्या निम्म्याला ही होईल.
हां.
चालत नाही असं म्हणजे कोणत्याच एखाद्या पक्षाला हे करून चालत नाही.
हम्म,
सगळ्यांचं म्हणजे ज्यांची त्यांची, आता काही माणसं इकडं असणार, काही माणसं त्या साईडनं, ज्याची त्याच्या इच्छेनुसार हे करतात.
हम्म. मग तुम्ही गाववाला म्हणून बघणार का मित्र म्हणून बघणार या निवडणुकीत?
आता कसं आहे, मित्र म्हणूनच बघायला लागते.
हां.
हं.
बर.
गाववाल्यापेक्षा.
हां, 50-50% होईल गावात ह्या?
हा, होईल की.
आघाडी जाणार नाही त्यांना?
आघाडी नाही जाणार.
हां. हे खरं तर चित्र या भागातलं बघायला मिळतंय. आपण अनेक लोकांसोबत संवाद साधतोय, पण सुरुवातीलाच खरं तर लोक म्हणले की हे गाव 50-50% होईल. आपण ज्यावेळी सुरुवातीला गावामध्ये आलो तर आरळी हे गाव खरं तर उमेदवाराचं आहे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रमेश भांजे यांचं गाव आहे. पण या गावातून असं एक वाटत होतं की रमेश भांजे यांना आघाडी होईल किंवा त्यांना बरंच जवळपास 80-85% मतदान या गावातून पडेल, परंतु तसं चित्र या भागामध्ये बघायला मिळत नाही. भारतनाना भालके यांना मानणारा मोठा वर्ग या गावामध्ये बघायला मिळाला. दुसरी बाजू अनेक आपल्याला भारतीय जनता पार्टीचे देखील काही लोक आपल्यासोबत बोलत होते की समाधान दादांनी या भागामध्ये मोठी कामं केली, तर रस्त्याचे असेल, पाण्याचं असेल आणि एकूण हे सगळ्या कामामुळे भारतीय जनता पार्टीवरती देखील मानणारा मोठा वर्ग भागामध्ये बघायला मिळतोय. रमेश भांजे या गावातले असल्यामुळे तरी देखील अनेक लोक म्हणाले आमचा गाव आलाय, आमचे प्रश्न सोडवलेत, आमच्या रात्रीच्या हाकेल देखील धावून येणारा हा माणूस आहे, त्यामुळे भांजे यांना देखील त्या ठिकाणी आमच्या भागातून मतं जास्त मिळतील अशी चर्चा होती. परंतु सध्याला एकूण जर संमिश्र प्रतिक्रिया बघितल्या तरी पण या गावातून रमेश भांजे यांना आघाडीचं म्हणजे जे बहुमत या भागातून मिळणार होतं ते खरं तर सध्या चित्र बघायला मिळत नाही. कारण भारतनानाची कामं असतील, खास करून ठेंगील यांचं या भागामध्ये पाहून पण असेल, येणं जाणं असेल, खरं तर त्या संदर्भातून देखील आता सध्याला तरी चित्र या गावातून तरी 50-50% मतं दोघाला पण पडतील असं चित्र सध्या या भागात बघायला मिळतंय. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, आरळी.